या ठिकाणी आज रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जे काही व्यापारी वर्ग आहे, जे हडपसर उपबाजारामध्ये आपले माल आणतात शेतकऱ्यांचे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलो. सविस्तर या संपूर्ण याचा एकच तोटा होतो आहे की शेतकऱ्यांचा माल वेळेत येत नाहीये किंवा शेतकऱ्यांना सुद्धा अडचणी निर्माण झालेली आहे. म्हणून आपल्याला एकच करायचं आहे की त्या ठिकाणी आम्ही आता वाटाघाटीमध्ये असं ठरवलं की 2500 रुपयाची 2500 गड्ड्यांचं त्या ठिकाणी आवक झाली पाहिजे, प्रत्येकाने व्यापाऱ्यांनी आणली पाहिजे आणि त्याचबरोबर शेतकरी आणि व्यापारी दोन्ही जगला पाहिजे. अशा पद्धतीचं संचालक मंडळापुढे आम्ही आता या पद्धतीचं म्हणणं मांडणार आहोत आणि संचालक मंडळ आणि व्यापारी यांच्यामध्ये एक प्रकारचा दुवा, शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा दुवा निर्माण करून आम्ही या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांना एकच विनंती आहे की जे काही आपलं आता ठरलं आहे की 2500 गड्डी आणायची आणि शेतकऱ्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे, ते सर्वांनी मानावं आणि अशा पद्धतीने सगळ्यांची पोटं भरली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांचं सुद्धा चांगलं झालं पाहिजे, व्यापाऱ्यांचं चांगलं पाहिजे, मोलमजुरांचं चांगलं झालं पाहिजे, ही भूमिका रयत शेतकरी संघटनेची आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी या संघटनेला पाठिंबा देण्यासाठी आलो.
इतक्या दिवसाचा संपातनं हा संप या ठिकाणी 4 दिवस टोटल बंद आहे. पुढं आमच्या या ठिकाणी एकच मागणी आहे की आमच्याकडले मजूर जगले पाहिजेत, त्याचबरोबर शेतकरी पण जगला पाहिजे आणि त्यासाठी 2500 गड्डी त्या ठिकाणी आम्हाला यांनी विक्रीसाठी परवानगी द्यावी आणि सन्मानाने आम्हाला पुन्हा त्या ठिकाणी मार्केटमध्ये प्रवेश द्यावा आणि शेतकरी आणि व्यापारी आणि कर्मचारी यांचं परत पहिलं होतं तसं नातं त्या ठिकाणी निर्माण करावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.